लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या हिरावाडी परिसरात गोहत्या झाल्याच्या संशयावरनं तणाव निर्माण झालाय. panchvati तील हिरावाडी परिसरात गोवंशाच्या मांसाचे तुकडे आढळून आलेले आहेत. मानद प्राणी कल्याण अधिकारी किरण पाटील यांनी हा दावा केलेला आहे. किरण पाटील यांनी केलेल्या दाव्यानं प्रचंड खळबळ उडालेली असून संबंधित घटनास्थळी नाशिक पोलीस पथक दाखल झालेले असून पोलीस आता पुढील तपास करत आहे.
जय श्रीराम. श्री राजलक्ष्मी गौशाला, तपोवन, नाशिक. जसे परवा अ, सकाळी घडलेला प्रकार आपल्याला माहितीच असेल, तिगरानिया रोडचा. काही गौ हत्या करून त्याचे अवशेष लपवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि अवघ्या तिसऱ्या दिवशी आज सकाळी पहाटे आपण बघू शकतात की काही गोवंश हा रस्त्याच्या कडेला कापून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर तिसऱ्या दिवशी अशा प्रकारच्या घटना नाशकामध्ये घडत असतील तर महाराष्ट्र शासनाने गौमातेला राज्यमाता हा जो दर्जा देण्यात आलेला आहे याचा फायदा काय, असे नाशिककर आपणास प्रश्न विचारत आहेत. तरी संबंधितांनी याच्यावर योग्य ती कारवाई करावी असं आमच्या नाशिककरांचं नम्रपणे आवाहन. जय गौमाता, जय गोपाल.
संजय परमार, nashik news, Nashik.